उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, मी आपलं प्रथमतः स्वागत करतो. सासवडसारख्या ठिकाणी इतक्या लांब आपण सर्वजण आलात त्याबद्दल पहिले आपले सर्वांचे आभार मानतो. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या एक महिन्यापूर्वी पालखी तळावर 10 मार्च रोजी महिला दिनाचा कार्यक्रम माझी मुलगी डॉक्टर ममता आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला होता आणि उदंड असा प्रतिसाद त्याला होता. 4-5 हजार महिला त्या पालखी तळावर होत्या. मी पाहुणा म्हणून तिथे गेलो आणि अचानकपणे मला तिथे थोडंसं जाणवलं की मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विचार करतच होतो, पण तिथे जेव्हा साक्षात्कार झाल्यासारखं झाल्यानंतर मी उत्स्फूर्तपणे बोललो आणि आता ही वेळ आली आहे, 5,50,000 पवार विरोधी मतदान ह्या ननंद भाऊजाई असतील तर कोणाला होणार, अशा प्रकारचं विचार केल्यानंतर लोकशाहीमध्ये मतदारांना पूर्णपणे मतदारांचा त्यांच्या चॉईसचा उमेदवार निवडण्याचा अधिकार द्यावा या परमोच्च हेतूने मी ही निवडणूक लढणार असं जाहीर केलं. लोकशाही न्यूजने लाईव्ह ते दाखवल्यानंतर मग दुसऱ्या दिवसापासून TV9 पासून सर्वच मीडिया या बाबतीत सतर्क झाला आणि गेले 15 दिवस आम्ही कुठच्याही प्रकारे ही निवडणूक लढायचीच या ठाम निर्णयाप्रत आम्ही सर्वजण होतो. म्हणजे आता तुम्हाला वर पाठवलं मी, खाली जेव्हा तुम्ही आला त्यावेळेस थोडीशी गर्दी कमी होती, आज रंगपंचमी आणि एक मयत झाल्यामुळे, पण नंतर तो सगळा रोष आला. हजारो शेकडो कार्यकर्ते होते, सर्व पदाधिकारी. आणि या बाबतीत जरी मी तर हेच सांगितलं होतं की मी निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घेईल, त्यावेळी बऱ्याच तिखट प्रतिक्रिया सुद्धा मला ऐकाव्या लागल्या. आणि मग नीट त्यांना समजावून मी लढल्यानंतर काय झालं असतं, मी खासदार झालो असतो तरी काय झालं असतं, जर आपल्याकडे कनेक्ट कुणाचं नसतं तर लोकांचं किती नुकसान झालं असतं, पुढच्या पिढ्यांचं काय नुकसान झालं असतं. त्याच्याऐवजी एवढ्या सगळ्या पुढे जाऊन एकच फोन मला असा आला होता. माझी मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती फोनवर, मुख्यमंत्र्यांशी दोनदा प्रत्यक्ष चर्चा झाली, तरी मी माझा निर्णय बदलला नव्हता. आणि लोकांचा पूर्णपणे सगळ्या विधानसभा मतदारसंघातून बारामतीच्या दौंड असेल, इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला, सगळीकडून जो एक सुप्त अंडरकरंट मला दिसला, लोकांचे अगदी राष्ट्रवादीचेही काही पदाधिकारी याच्यात सामील होते, भाजपचे देखील काही पदाधिकारी याच्यात सामील होते, काँग्रेसचे देखील काही लोक या संपूर्ण लढ्यात सामील झालेले की हे केलं पाहिजे. मी ठरवलं होतं ते करायचं, परंतु एक फोन खतगावकर करून जे आमचे OSD आहेत मुख्यमंत्री महोदयांचे, मी ऐकतच नाही. त्यावेळेस माझ्यावर मुख्यमंत्री रागावले सुद्धा एकदा, पण तरी मी निघून आलो. आणि मग खतगावकरांचा एक फोन मला वाटते 27-26 तारखेला मला आला, बापू मुख्यमंत्र्यांना अडचण होते तुमच्यामुळे, महायुतीला अडचण होते तुमच्यामुळे, सर्व ठिकाणी जर अपक्ष उमेदवार जर लोकांनी एकमेकांच्या विरुद्ध केले तर महाविकास आघाडीचा फायदा होत कदाचित 10-20 खासदार पडतील अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांना सांभाळायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी ऐकत नाही विजय शिवतारे, यामुळे वरिष्ठ नेत्यांकडून जर काही गैरसमज झाले तर ते चालणार नाही. हे जेव्हा मला त्यांनी सांगितलं एका क्षणार्धात की याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची अडचण होते आणि महायुतीची अडचण होते, एका आपल्या स्थानिक लढ्यासाठी राज्याचं हित आणि त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांना बनवण्यासाठी तिसऱ्यांदा देशाची सत्ता भाजपच्या हातात पुन्हा राष्ट्रनिष्ठ देशाची सत्ता भाजपकडे देण्यासाठी जर कुठे माझ्या हातून जर काही अशा प्रकारचा प्रमाद घडला तर कदाचित तो इतिहासात लिहिला जाईल. आणि म्हणून निव्वळ आणि निव्वळ मुख्यमंत्र्यांच्या त्या मोदीजींच्या एका फोनवर मी म्हटलं मी लगेच येतो. मुख्यमंत्री त्यावेळेस मंदिरात कुठे राजस्थानला गेले होते, मला लगेच कॉन्फरन्सवरून फोन लावून दिला आणि मुख्यमंत्री महोदय खुश झाले, बट ठीक आहे की चांगला निर्णय तुम्ही घेताय, आपल्या सगळ्यांचा तो हिताचा आहे. आणि म्हणून मग 27-28 तारखेला रात्री 11 ते 2 3 तास मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री अशी चर्चा झाली. मी सुरुवातीला सगळं ऐकून घेतलं, नंतर माझंही म्हणणं मांडलं की कशामुळे काय झालं आता ते निगेटिव्ह मी बोलणार नाही, पण मला शारीरिक त्रास जो झाला, मला आणखी अडचणी झाल्या, माझं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, माझ्या लोकांचं नुकसान झालं. 5 वर्षे माझा गुंजवणीचा प्रकल्प रखडला, विमानतळ रखडलं, राष्ट्रीय बाजार रखडला. हे जर मी आमदार असतो तर आता इतक्या दुष्काळामध्ये पूर्ण पाणी फिरलेलं असतं, कारण लार्सन टुब्रोला मी 3 वर्षाचा पिरियड एक्झिक्युशनसाठी दिला होता, लेंग पाईपलाईन पूर्ण करायला, आणि 2 वर्ष ते चालवून दाखवण्यासाठी होतं. 5ही वर्ष संपत आले आहेत. जर मी आमदार असतो तर कदाचित पाठी लागून हे झालं असतं. नाही झालं काय हरकत नाही, कोणाला दोष देण्याचं कारण नाही. पण आत्ता जेव्हा मी सगळ्यांचं त्यांचं ऐकून घेतल्यानंतर 1 तासानंतर मी ज्या माझ्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्या, शेवटी आमच्यासारखी मंडळी राजकारणात काय आहेत, स्वार्थाच्या पलीकडे अब्जो रुपयांचे व्यवसाय करून निव्वळ डेडिकेशन, समर्पित आयुष्य. मी देवळात बोललो होतो की इथून पुढचं माझं आयुष्य हे पूर्णपणे राज्यासाठी, मतदारसंघासाठी, लोकांसाठी समर्पित आहे, कसलेही हँकी पेंकी नाही. आणि म्हणून मग याच्यामधून एक चांगल्या प्रकारचं जर गोष्ट घडली, हा पुरंदरचा तह जसा इतिहासात आहे तसा हा जर तह झाला तर त्याच्यामधून काही चांगल्या गोष्टी जर अचीव झाल्या तर त्याचा आनंद आहे. शेवटी राजकारण आम्ही कशासाठी, लोकांच्याच हितासाठी करत असतो. आणि म्हणून महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक नंबरचं गुंजवणीचं धरण मी पूर्ण केलेलं आहे. 1307 कोटीची लार्सन टुब्रोला पाईपलाईनची ऑर्डर दिलेली आहे. आज 4 वर्षे डिले झाल्यामुळे त्याची किंमत वाढलेली आहे. त्याचप्रमाणे वाजेघर, वांगणे आणि शिवगंगा खोरं या 3 उपसा सिंचन योजना भोरच्या माझ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. मी मंत्री असताना त्या मंजूर केल्या होत्या, पण पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना सुद्धा त्या मंजूर झाल्या होत्या. पुढे त्याचा फॉलोअप झाला नाही, शेतकऱ्यांची आंदोलनं झाली आणि ते काम ठप्प आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आचारसंहितेच्या पिरियडमध्ये या योजनांचं संपूर्ण पेपरवर्क पूर्ण करून आचारसंहिता संपल्याबरोबर गुंजवणीच्या पाईपलाईनच्या वाढीव खर्चासह 3 या उपसा सिंचन योजना या प्रकल्पाने टाकून 1782 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता या प्रकल्पाला देऊन त्वरित पाईपलाईनचं काम, एकदा त्यांच्या मंजुऱ्या झाल्या, काम सुरू झालं पंपिंगचं स्टेशनचं वगैरे की काही अडचणी नाहीत, त्यामुळे निश्चितपणे ह्या पाईपलाईनचं काम सुरू होईल. याच्यात आणखी एक चूक नंतरच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या काळात झाली होती. मूळ जी पाईपलाईन होती ती पाईपलाईन पुरंदरमध्ये वाल्ह्याच्या बारावाड्यामधून राखेपर्यंत जात होती. ती पाईपलाईन पाणी कुठेही एका समपातळीत येते म्हणून त्यांनी खर्च कमी करण्यासाठी म्हणा किंवा आणखी कोणाच्या फायद्यासाठी म्हणा ती खालून घेऊन गेले होते जेऊर आणि माणकेमधून. त्याच्यामुळे लोकांना हा डाऊट होता की जेव्हा कधी अडचणी असतील, पाऊस नसेल, या जर लाईन वरून जर मोठ्या असतील तर मोठ्या वॉल खोलल्याबरोबर खाली सगळी शेततळी वगैरे जी काय आहेत, ओढे नाले भरले जातील, त्यामुळे त्याला देखील मंजुरी द्यावी. आणि म्हणून त्याच्या सकट मला वाटतं 102 कोटी साधारणतः पाईपलाईन वरून घेतल्यामुळे वाढत आहेत. असे एकूण 1782 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन वॉर फुटिंगवर, युद्ध पातळीवर हे काम सुरू व्हावं. हे प्रश्न मिटले. 3 शिवगंगा खोरा आणि वाजेघर वागणीचं तर ताबडतोब काम सुरू होते. 2 वर्षाच्या आत 2-2 किलोमीटरवर संपूर्ण यंत्रसामुग्री टाकून 2 वर्षाच्या आत पाणी कुठच्याही परिस्थितीत पुरंदर आलं पाहिजे अशा प्रकारची मागणी मी केली. त्यांना तिघांनी मंजुरी दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संदर्भामध्ये कुठचंही भूसंपादन नाही, कंपल्सरी भूसंपादन नाही, स्वेच्छा खरेदीने शेतकऱ्यांना जो रेट द्यायचा आहे, जसं आता आमचा पालखी मार्ग गेला, अगदी भर पिकातून गेला, पण लोकांना चांगले पैसे मिळाले, एकाने अडचण केली नाही, कोर्टात गेला नाही, सर्व लोकांनी पालखी मार्गाला जागा स्वेच्छेने सर्व शेतकऱ्यांनी दिली. तशा प्रकारे स्वेच्छा खरेदीने जर लोकांना जमीन द्यायची असेल तर स्वेच्छा खरेदीचा रेट जाहीर करा, पैशांची तरतूद करा. कारण एकदा स्वेच्छा खरेदीला 100 लोक आले आणि जर पैसे द्यायला नसतील तर अडचण मिळेल. तुम्ही निदान 1000-2000 कोटीची व्यवस्था करून स्वेच्छा खरेदी जाहीर करा, ज्यांना द्यायचं असेल. जर नाही शेतकऱ्यांनी दिली मग काही प्रश्न नाही, कोणालाही फोर्स केला जाणार नाही. आंतरराष्ट्रीय विमानतळ या बाबतीत मार्गी लागलं पाहिजे, हा देखील दुसरा एक प्रकल्प मी त्यांना सांगितला. दिवे येथे 200 एकरवर राष्ट्रीय बाजार याचं मी नियोजन केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यांनी मंजुरी दिली होती. विभागीय आयुक्त आणि मार्केट समितीचे त्यावेळचे प्रशासक देशमुख या सर्वांनी तो प्रकल्प बनवला होता, प्रस्ताव बनवला होता, कलेक्टरांच्या मंजुरी झाल्या होत्या. सरकार बदलल्यानंतर तो थंड्या बस्त्यात गेला होता. तो परत हे करून 200 एकर फुकटची जागा आहे, गायरांची जागा आहे, पण शेतकऱ्यांना माझ्या पूर्णपणे इथे जर मार्केट झालं तर आज कुठे इकडे बसतायत, तिकडे बसतायत, तिकडे बसतायत, संपूर्ण पुणे जिल्ह्यातले सगळे मोठे शेतकरी त्यांच्यासाठीची एक महत्त्वाची ही योजना होईल आणि शेतकऱ्यांना भाव देखील चांगला मिळण्यासाठी जी मदत होईल. त्यामुळे गायरांची जमीन आहे, फक्त मंजुरी करून बांधकामासाठी पैसे द्यायचे ते तो बाजार करावा, त्याला देखील त्यांनी मान्यता दिलेली आहे. फुरसुंगी आणि देवाची उरुळी नगरपालिका अंतिम शासन निर्णय. आपल्याला माहीत आहे की पुण्यामध्ये जेव्हा ही गावं नवीन समाविष्ट झाली होती, 12 पट टॅक्स झाला होता. 5 रुपये स्क्वेअर फीटचा कमर्शियलचा टॅक्स 60 रुपये झाला होता आणि त्यामुळे कुणालाही परवडत नव्हतं, खिशातून पैसे घालून सुद्धा टॅक्स भरता येत नव्हता, अशी अवस्था होती. आणि मग कायदा काय बदलता येत नाही म्हणून एक नवीन कल्पना मी मांडली आणि मुख्यमंत्र्यांनी आणि सर्व अधिकाऱ्यांनी मान्य केली की देवाची आणि फुरसुंगी दोन पूर्ण गावं आहेत, ही दोन पूर्ण गावं बाजूला करून त्याची नगर परिषद करावी. पहिला GR निघाला, नोटिफिकेशन निघालं, त्याच्यावर सूचना आणि हरकतीसाठी 60 दिवसाचा जो वेळ दिला होता तो झाला आणि दुसरं नोटिफिकेशन निघण्याच्या आत होता तो झाला आणि दुसरं नोटिफिकेशन निघण्याच्या आत हायकोर्टात काही लोक गेले होते, काही पक्षांचे लोक, नाव घेणार नाही मी, पण हायकोर्टाने त्यांचं ते अपील फेटाळून लावलं. पुढे राजकीय काही घडामोडी झाल्या आणि थोडंसं ते थंड झालं. मी तिघांनाही आता विनंती केली आहे की दुसरं नोटिफिकेशन जे आहे, आचारसंहिता संपल्याबरोबर सगळी प्रोसेस झालेली आहे. 12 नोव्हेंबरला मिटिंग झाली, त्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी लिहिलं आहे की सुप्रीम कोर्टाची एक केस आहे, त्याचा निर्णय आणि वॉर्डचे एकदा निर्णय झाले की ताबडतोब त्याच दिवशी दुसरी अंतिम सूचना तुम्ही काढा, असा लेखी आदेश 12 नोव्हेंबरच्या मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये दिलाय, त्याची अंमलबजावणी आपण करावी हे देखील सांगितलेलं आहे. फुरसुंगी आणि देवाची पाण्याची उरुळी जी आहे 118 कोटीची, गेम चेंजर अशा प्रकारची अनेक 2007 पासून पाणी मिळेल पाणी मिळेल, कचरा डेपोमुळे सगळं पाणी खराब झालेलं होतं. 2017 साली मी मंत्री असताना त्याला मुख्यमंत्री पेयजल योजनेतून मंजुरी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच त्यावेळेस ती मंजुरी दिली. पुढचा 80% काम पूर्ण झालं. दुर्दैवाने सरकार बदललं आणि 25 कोटीसाठी ती योजना रखडली होती. आदरणीय शिंदे साहेब, शिंदे सरकार आलं, 2 ऑगस्टला स्वतः मुख्यमंत्री त्या योजनेवर आले. एवढी मोठी योजना आणि 4.5 लाख लोकांच्या घरात जाणार पाणी, त्यांनी 25 कोटी इमिडिएट दिले आणि गेल्या 2 महिन्यापूर्वी त्याची संपूर्णपणे पाण्याची वितरण व्यवस्था सुरू आहे. काही ठिकाणी अजून ESRच्या टँक बिंक बाकी आहेत, एक 2-3 महिन्यात संपेल. पण काही वस्त्या त्याच्यामध्ये राहून गेलेल्या आहेत. म्हणजे देवाच्या ओळीतली धनगर वस्ती असेल, संकेत विहार असेल, अशी अनेक मोठ्या मोठ्या वस्त्या चुकून विसरून राहिलेली आहेत. त्याच्यासाठी DPR करून, सर्वे करून त्याचा समावेश, कारण त्या लोकांनाही पाणी दिलं पाहिजे आणि म्हणून त्याचा समावेश याच योजनेमध्ये करून अतिरिक्त निधी जो लागतोय तो त्याला मान्यता देऊन तो ताबडतोब द्यावा, जेणेकरून हे काम चालू असतानाच या सर्व वस्त्यांना, म्हणजे आदर्शनगर एक मोठं 10,000 लोकवस्तीचं आहे, तिथे एक पाण्याचा थेंब नाही, 2-4 टँकर आता फक्त आपण देत असतो. त्यामुळे टँक्समधून पाणी देणं सोपं आहे, फक्त पाईपलाईन करणे एवढंच त्याच्यातला भाग आहे. त्यामुळे त्याला देखील मान्यता त्यांनी दिलेली आहे. पुरंदरसाठी, बारामतीच्या दुष्काळी पट्ट्यासाठी आणि दौंडच्या काही दुष्काळी भागासाठी वरदान ठरलेली पुरंदर उपसा सिंचन योजना 2012 साली मी कार्यान्वित केली, मी आमदार झाल्यानंतर. दुर्दैवाने त्याच्यावर मेंटेनन्स वगैरे जो काय व्हायला पाहिजे होता तो झाला नाही आणि आता 10-12 वर्षात सततच्या मशीन चालून, पंप चालून विअर अँड टिअर खूप झालेलं आहे आणि सततचे पंप बंद पडत असतात. एवढा दुष्काळ आहे, सर्व ठिकाणी पाण्याची बोंब आहे. आज पुरंदरमध्ये तुमचं पिसर्वे असेल, माळशिरस असेल, इकडचे सगळे ऊस सुकलेले आहेत. त्यामुळे ही योजना चालवण्यासाठी इमिडिएट 56 कोटी रुपयांची गरज आहे. त्याची तरतूद अर्थसंकल्पात मी त्याच वेळेस करून घेतली होती.
ते तुमच्या महत्वाच्या बातम्या आल्या, ती लिस्ट आम्हाला द्या.
बापू, ती लिस्ट खूप मोठी आहे.
तुम्हाला देतो, एकच मिनिट, एक मिनिट, निर्णय सांगतो.
ते आम्ही निर्णय काय ठरला ते सांगा.
बारामतीच्या जिरायती भागाला 50 वर्षात पाणी देता आलं नव्हतं. माझ्या मंत्र्याच्या अभ्यासानुसार नीरा नदीतलं पाणी करा नदीमध्ये टाकून बॅरेज करून अख्खी करा भरून ठेवायची, हा प्रश्न कायमचा संपेल. त्याच्यावर देखील काम इमिडिएट सुरू करण्याच्या जलसंपदा मंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याला जेजुरी दिलेलं आहे. जेजुरी देवस्थान विकास आराखडा ऐकून घे, म्हणजे लोकांना माझा माहीत पडेल माझ्या माध्यमातून. 349 कोटीचा जेजुरी विकास आराखडा मी 2018ला केला. 109 कोटी रुपये शिंदे सरकार आल्यानंतर मिळाले. पुढचे 100 कोटी रुपये ताबडतोब आम्हाला द्यावे, जेणेकरून मार्चपर्यंत ते काम सुरू होईल. आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट जी चांगल्या प्रकारची न्यूज होऊ शकते, पुण्यामध्ये आता जागा कमी आहे, शहर वाढते आणि म्हणून पुण्यामध्ये असणारे जे गोडाऊन्स आहेत जिथे संपूर्णपणे आपली लोकसभेची मोजणी वगैरे चालते, पुण्यामध्ये आता एखादं मोठं हॉस्पिटल बांधायचं असेल वगैरे जागा नाही आहे आणि म्हणून ती जी गोडाऊन्स आहेत ती वडकी इथे 17 एकर गायरान आहे, त्या गायरांना जर शिफ्ट केली तर एवढी मोठी जागा पब्लिक पर्पजसाठी पुण्या शहरामध्ये मिळेल, ती एक त्यांना मी मागणी केलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्याकडे कोडीत असेल, दिवे असेल, इथे 400-400 एकर जमिनी आहेत, गायरांच्या जमिनी आहेत, त्याच्यामध्ये सेंट्रल पण आज एक पवार आलेत नाही इकडे.
ते तुमच्या बंडाच्या आधीच आलेले आहेत दादा.
नाही नाही, माझ्या बंडाच्या अगोदर म्हणजे हे जरी आले असतील, लोकांचा आवाज काय होता ते तुम्हाला मी सांगत होतो. आज मलाही लोकांना कन्व्हिन्स करावं लागलं खाली 1.5 तास. आजही लोक विसरायला तयार नाहीत, नाही विचारा यांना कोणाला कोणी कन्व्हिन्स करावं लागलं. शेवटी तसंच मतदारांना देखील समजावून सांगावं लागेल, ते माझ्यापुरतं पुरंदरच्या पुरतं
5.5 लाख मतदारांना तुम्ही कसं सांगणार आहात बापू की त्यांनी आता अजित पवार मतदान करावं?
नाही. ते असं आहे की निश्चितपणे देवेंद्र फडणवीस येतील, ते भाजपच्या लोकांना समजावतील, शिवसेनेच्या लोकांना माझ्या इकडच्या मी समजावेल, मुख्यमंत्री महोदय येतील ते समजावतील मुख्यमंत्री म्हणून. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे, निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती अजितदादांकडे वळतील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
बापू, ज्या पालखी तळावरून अपमान झाला त्याच पालखी तळावरून माफी मागितली जाणार का, अशी तुमची मागणी का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ते सांगितलं होतं की माझी माफीची गरज नाही, मी त्याच वेळेस तो विषय सोडून दिला होता, मी माफ केलं होतं. लोकांना राग होता, आजही आहे, त्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांनी ठरवावं. आज जे लोकांच्या मनात खतखत आहे त्याबद्दल एखादा जरी वाक्य ते बोलले, ते काय बोलावं ते ते ठरवतील. मला बोलले ते की आम्ही ठरवू पालखी तळावर काय बोलायचं, पण आम्ही बोलू, जनतेच्या बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो संवाद असेल.
बापू, म्हणजे आता तुम्ही बारामती लोकसभेचा सातबारा पवार कुटुंबियांच्या नावावर करायला तयार झालेला.
तुम्ही अजित पवार
अजित पवार
शेवटी पवारच ना.
असू द्या ना, आता काय एक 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 लक्षात घ्या, जरी मी ते बोललेलं असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पड, राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
असं वचन दिलंय का?
नाही,
तुम्ही शब्द काय घेतलाय वैयक्तिक
शब्द दिलाय का?
सागर बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
राजकारणात?
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार.